नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपले जे छोटे पिल्लं आहेत तर ते मोठ्या पोल्ट्रीमध्ये शिफ्ट झालेले आहे. तर पिल्लं शिफ्ट झाल्यानंतर त्यांच्यासाठी काय अशी व्यवस्था असते सकाळी सकाळी खाण्यापिण्याची, तर इथे मी तुमच्यासाठी ते इथे व्हिडिओ घेऊन आलेली आहे की पिल्लांना खाण्यासाठी इथे बारामतीचं पशुखाद्य, तुम्ही नाव बघू शकता व्हिडिओमध्ये. तुम्हाला नाव जरा असं जसं आरशात आपल्याला सगळं उलटं दिसतं लेफ्ट राईट, तसंच तुम्हाला हे नाव वाचता देखील येईल. बारामती पशुखाद्य म्हणून इथे जे खाद्य आहे आणि इथे बाजरी आहे. तर आता बाजरी आम्ही थोडी थोडी पक्ष्यांना चालू करणार आहोत, कारण त्यांना सवय लागावी म्हणून. कारण मध्यंतरीच्या काळात जेव्हा मी त्यांना बाजरी टाकली होती तर सगळी बाजरी त्यांची तशीच राहायची, पण त्यावेळी ते खूप लहान होते. तर आता मी त्यांना घास, गवत, बाजरी या सगळ्यांची सवय लावणार आहे. आता ते जवळजवळ 2 महिन्यांचे होत आलेले आहे. तर मग हे सगळ्या गोष्टी त्यांना खाण्याची सवय लागणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांना शरीरामध्ये सगळे जे घटक आहे, पोषक तत्व आहे, तर ते सगळे जे पिल्लांना मिळून जाईल. तर मग मी इथे बाजरी निम्मी घेणार आहे आणि बारामतीचं जे पशुखाद्य आहे ते खाद्य आहे तर ते मी निम्मं घेणार आहे. तर निम्मं असं करून मग मिक्स करायचं आणि मग त्यांना टाकायचं. इथे प्लस आपण एक कुकरचा डबा सुकट असेल तर सुकट पण घेऊ शकतो, पण मी इथे आज सुकट वापरणार नाही आहे, कारण मी रात्री जे आहे त्यांना सुकट जास्त टाकलेलं होतं. तर आता सकाळची वेळ आहे, तर यांना जे प्रमाण आहे सुकटाचं आता मी कमी केलेलं आहे, म्हणजे एकच टाईम मी टाकणार आहे. आणि त्यांना जे आहे प्रत्येक गोष्टीची सवय पण लागली पाहिजे. एकच गोष्टीची जी आहे ती सवय लागल्यानंतर पहिलं म्हणजे अगदी लहान असताना त्यांना जे आहे बारामतीचं ॲग्रो स्टार्टर म्हणून पिल्लांना आम्ही नेहमी लहानपणी द्यायचो. त्याच्यानंतर खाद्यामध्ये हळूहळू बदल करण्यात आला आणि नेहमी आपण व्हिडिओवर कंटिन्यू असताना जे आपल्या रेग्युलर चॅनलवर असतील तर कंटिन्यू बघतच असतील की आपण पिल्लांना लहानपणापासून काय घातलेलं होतं. तर नंतर आपण त्यांना बारामतीचेच जे आहे प्रत्येक खाद्य जे आहे तर बारामतीचंच वापरलेलं आहे. तर इथे जे आहे बाजरी आणि आजची जर गोष्ट म्हटलं तर बाजरी आणि हे खाद्य जे आहे तर हे मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने एकत्र केल्यानंतर ते मिक्स प्रमाण असं दिसणार आहे. तर मी तुम्हाला इथे हातात घेऊन दाखवते की बाजरी आणि खाद्य अशा पद्धतीने जे आहे मिक्स झाल्यानंतर आता हे आपण इथे भांड्यांमध्ये ओतून द्यायचं आहे. तर पिल्लं जेव्हा आपले मोठ्या पोल्ट्रीमध्ये आता शिफ्ट झाले आहे तर पहिल्यांदा मी हा व्हिडिओ इथे काढत आहे, कारण काय झालेलं आहे की खूप दिवसांचं जे आहे तर पोल्ट्रीमधले मी ते व्हिडिओ घेतलेला नाही आहे पिल्लांचा, कारण आपले कालचा जो व्हिडिओ होता तर आपले पिल्लं सेल झालेले आहे तर त्याचा व्हिडिओ होता. आणि आमचे जे मोठ्या कोंबड्या सेल झाल्यानंतरच दुसऱ्या दिवशीच आम्हाला ते कस्टमर आलेलं होतं. तर आम्ही ते कस्टमर झालं त्या दिवशी माझा कस्टमर ते होऊ शकलं नव्हतं आणि ते 4-5 दिवसांनी आलेलं होतं. तर माझे पिल्लांचं जे आहे तर ते तुझं सेलिंग चालू आहे. तर आता हे पिल्लं तुम्ही बघू शकता किती मोठे झालेले आहेत आणि हे फक्त पशुखाद्यावरच मोठे झालेले आहेत. अगदी मका आणि बाजरीचं प्रमाण आहे आम्ही ते खूप कमी घातलेलं वापरलेलं होतं, त्यामुळे ते अगदी पटकन मोठे दिसत आहेत. तर खूप जणांना असं पण वाटतं की हे पक्षी जे आहे तर अगदी 2 महिन्याच्या पुढचे झालेले असावेत, पण ते खूप 2 महिन्यांचे अजून झालेले नाही आहेत. तर 2 महिन्याचे होण्यासाठी त्यांना अगदी कमी वेळ अजून लागले, अजून 8-10 दिवसानंतर ते जे आहे तर 2 महिन्याचे होणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कसे दिसते ते सांगता येत नाही आहे, पण त्यांची जी साईज आहे ती खूप मोठी झालेली आहे आणि तलगी म्हणून याला गिऱ्हाईक यायला लागलेलं आहे. तर तलगी जी तुम्ही बघू शकता, ही काळी कोंबडी जी आहे तर ती अगदीच मोठी झालेली आहे. ती अगदी 2.5 महिन्याच्या आसपासच्या बेसमधली वाटत आहे आणि हे पिल्लं जे आहे तर हे 2 महिन्याचे पण झालेले नाही आहे. तर तुम्हाला यातले बरेच पिल्लं बारीक पण आहेत, असं नाही की सगळेच पिल्लं खूपच चांगले आहेत, पण यातले बारीक पिल्लं जे आहेत ना ते पण आहेतच आणि ते आम्ही आता साईडला करून घेणार आहोत, कारण बारीक पिल्लं मरतायत, कारण मोठे पिल्लांचं वजन आणि बारीक पिल्लं मरतायत किंवा त्यांना काहीतरी आजार वगैरे असेल तर आम्ही लवकरच डॉक्टर बोलून घेणार आहोत, कारण रोजचे 5-6 पिल्लं मेल्याने माझा लॉस जो आहे पोल्ट्रीचा वाढत चाललेला आहे. तर 5-6 पिल्लं मेल्यानंतर त्याला काहीतरी ट्रीटमेंट आम्ही करून घेणार आहोत. तर आम्ही यासाठी डॉक्टर रेकमेंड केलेला आहे, कारण आता आम्ही पोल्ट्रीमध्ये आठवड्याला किंवा महिन्याला डॉक्टरची व्हिजिट इथे घेणार आहोत, कारण आमची जी पहिली पोल्ट्री आहे, आमचा जो 1 वर्षाचा लॉट आहे तो आम्हाला चांगल्या प्रकारे खूपच चांगल्या प्रकारे परवडलेला आहे आणि हे मर जे आहे हे आम्हाला बंद करायचे आहे. अगदी आमची लॉट आहे तर 1,500मधले आमचे 100 मेले तरी चालतील, पण आमचे 1,500मधले 600 जिवंत राहत आहेत, 700 जिवंत राहत आहेत, इतकं आमची मर आहे तर चालू आहे. आणि इथे आम्ही आमच्या पद्धतीने चालू केलेला बिझनेस होता तरी आम्हाला फायद्यातच आहे. तर आम्ही डॉक्टर ठेवल्यानंतर आम्हाला हा बिझनेस अगदी फायद्यात होईल तर असा आम्ही विचार केलेला आहे. तर मी आता दुसऱ्यांदा इथे घेऊन चाललेले आहे, खाद्य मिक्स केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर एक गुणी खाद्य एका टायमाला सकाळचं लागतं आणि तेवढंच गुणी एका टायमाचं खाद्य हे संध्याकाळच्याला लागतं. म्हणजे तुम्ही विचार करा, तर ह्या कोंबड्या ज्या आहेत हे पेललं तर यांना पूर्ण जर खाद्य म्हटलं तर स्टार्टरची एक गोणी जी आहे, स्टार्टर नाही म्हणता येणार आता, कारण ते पिल्लं मोठे झालेले आहेत, बारामतीचंच खाद्य आहे. तर हे एक गोणी आहे 1800 रुपयाला मिळते, तर एक पूर्ण दिवसाला ही गोणी लागते ह्या पिल्लांना. आणि पिल्लं माझे 1200 आहेत आता. आणि एक गोणी आपल्याला ते बारामतीचं पशुखाद्य आणि एक गोणी बाजरी असं निम्म निम्म जरी केलं ना तरी हे खाद्य 3000मध्ये डेला म्हणजे प्रत्येक एका दिवसाला जातं. तर अशा पद्धतीने 3000 रुपये किंवा 2500 रुपये धरा, कारण इतक्या पद्धतीने जी साईजची गोणी आहे तुम्ही बघू शकता, अर्ध्याला जराशी कमी गोणी आहे, तर हे मला डबल टाकावं लागतं. अगदी कधी कधी मला भांडे रिकामे असले तर तीनदा पण इथे चक्कर मारावा लागतो. तर मी इथे जे आहे आता कोंबड्यांना खूप जास्त पिल्लांना भूक लागलेली आहे. मी माझ्या मोठ्या कोंबड्या खूप जास्त प्रमाणे पद्धतीने मिक्स करत आहे, कारण मला जे आहे ना कोंबड्यांची खूप आठवण येत आहे आणि अंडे गोळा करायचे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या खूप जास्त मिस करत आहे. आणि हे पिल्लं तुम्ही बघू शकता तर किती छान असे कॅमेरे पुढे येत आहेत आणि सारखे सारखे कॅमेरे पुढेच नाचत आहेत आणि बघतायत की हे काचेमध्ये कोण आहे, त्यांना त्यांचंच प्रतिबिंब दिसत आहे मोबाईलमध्ये.
तर हे असतं माझी सकाळची रुटिंग कोंबड्यांच्या पिल्लांची. तर आता आपल्या हे तलगी आहे, तर हे याला अंड्यासाठी सुद्धा ह्याला बरेच लांब लांबची गिऱ्हाईक आहे. आणि खरं म्हटलं तर हे जे आहेत आम्हाला सेल करायचेच आहेत, असं नाही की आम्ही सेल करणार नाही आहेत किंवा आम्ही हा लॉट अंड्यासाठी ठेवणार नाही आहे. आम्ही हा लॉट सेलिंग करून टाकणार आहोत दिवाळीच्या आसपासमध्ये. दिवाळी झाल्यानंतर हा लॉट आपला सेल होणार आहे आणि दिवाळीनंतर नवीन लॉट ऑर्डर करणार आहोत. तर आपल्याकडे जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित जमल्या, सगळ्या गोष्टींचा जर व्यवस्थित बसला तर लवकरच आपल्याकडे दुसरी पोल्ट्री फार्म पण असणार आहे. एवढ्याच साईजचा 2 गुंठ्याचा आणखी नेक्स्ट पोल्ट्री फार्मचा आमचा प्लॅन आहे. पण सध्या याच्यामध्ये जे आहे तर चांगलं प्रॉफिट मिळाल्यानंतरच आम्ही दुसरं जे आहे प्लॅन इथे करणार आहोत, कारण अजून पूर्ण हे वर्ष आम्हाला द्यायचं आहे आणि पुढच्या वर्षी हा जो आहे तर तो आपला प्लॅन राहणार आहे. तर बघा खाद्य खाण्यासाठी जे पिल्लं आहे तर ते किती छान असे अगदी भांड्यावर चढत आहे. आणि हा इथे आलेला आहे कॅमेरेसमोर, तर हा हिरो आहे पोल्ट्रीमधला. कोंबडा आहे का कोंबडे आहे माहीत नाही, पण बघा किती छान बघतो आहे आणि असं वाटतं की शूटिंग फक्त त्याच्यासाठी चालू आहे. <laughs> खूप मजा येते कोंबड्यांची पण. मोबाईल ठेवल्यानंतर अजिबात ते शूटिंग करायची म्हटल्यानंतर खूपच प्रॉब्लेम आहे. तर आता भांड्यांमधलं पाणी मी साफ करून घेणार आहे. सकाळी सकाळी काय होतं, सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम जे आहे तर पोल्ट्रीमधले भांडे जे आहे तर त्यातलं पाणी जे स्वच्छ करावं लागतं, कारण त्याच्यामध्ये पाणी पितात आणि घाण पण करतात. ह्या कोंबड्या ज्या असतात तर त्यांची घाण, पायाची घाण, कारण ते पोल्ट्रीमध्ये ज्यांची घाण सगळी खालीच असते. आणि पोल्ट्रीमध्ये घातलेली चप्पलसुद्धा मला इथे बाहेर आउटसाईडलाच काढावी लागते. ती चप्पल मला घराच्या आसपास नेण्याची परमिशन नाही आहे. म्हणजे इव्हन माझी मुलंसुद्धा पोल्ट्रीत आल्यानंतर चप्पल स्वच्छ धुतल्यानंतर, माझ्या मुलांकडे जास्त चप्पल नाही, 1 किंवा 2 जोड असतात, तर एक जरी घातलात, एक रेग्युलर वापरायला एकच चप्पल असते आणि शाळेमध्ये शूज आहेत, तर एक चप्पल घातल्यानंतर तिथे खूप असे 2-3 मग पाणी घेतात, धुतात आणि मग त्या चपला साईडने अशा पाणी वरती करून त्याच्या म्हणजे पाणी निथळून जाणार आणि त्याच्यानंतर त्या पुन्हा सेकंडला त्या चपला वापरायच्या. शक्यतो मुलं जे आहेत तर पोल्ट्रीमध्ये येत नाही आता, कारण आता काही काम पण पडत नाही आहे. तर मी असं करून ही माझं जे आहे तर तिसरी बॅच आहे, तर 3दा मला हे खाद्य टाकावं लागलेलं आहे. म्हणजे बरोबर जे आहे तर एक गोणी सकाळी खाद्य लागतं आणि एक गोणी संध्याकाळी लागतं. तर डिपेंड आहे की आपण किती खाद्य टाकतो आणि त्याच्यामुळे आपले पक्षी जे आहे तर किती ग्रोथ करतात. तर खाद्य व्यवस्थित टाकल्यामुळे पक्ष्यांची वाढ चांगली झालेली आहे. आणि आता डॉक्टर येणार आहे तर डॉक्टरसुद्धा सांगतील की आपल्या पक्ष्यांना काही आजार वगैरे झालेला आहे की काही, आणि एकदम किंवा आपले पक्षी हेल्दी आहेत की काही. तर अशा पद्धतीने जे आहे खाद्य पूर्णच्या पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. गोणी पूर्ण अशी खालचं खाद्य वरती आणि वरचं जे असेल तर ते असं मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने अगदी जे आहे ना तर अगदी सगळी ताकद मिक्स करायची, आपल्याला ताकद लावायची आणि खाद्य मिक्स करायचं आहे. तर हे टोकरीने पण मी करू शकते, टोकरीने खूप फास्ट होतं, पण टोकर जे आहे उचलायला मला खूप जड जाते आणि मला जे आहे ते टोकर उचलायला बिलकुल खूप कंटाळा येतो टोकर उचलायचा आणि 3-4 वेळा जायचं. तसं गोणीमध्ये केलं ना तर पटकन काय होतं की एकदमच पटपटपट असं भांड्यांमध्ये टाकता येतं. तर माझं आता खाद्य टाकून झालेलं आहे, पाणी पण साफ करून झालेलं आहे.
तर हे कागद जे आहे तर कडेने तर ते आता मी थोडे थोडे खाली करून देणार आहे, म्हणजे मोकळी अशी हवा जी आहे पिल्लांना लागेल. आणि इथे पावसाचं भुरभुर वगैरे किंवा चालू असतो कंटिन्यू, त्यामुळे मी बारदाने जे आहे तर ते अशा पद्धतीने खाली केलेले होते. आम्ही पूर्ण झाकून घेतलेले होते, आता ते मी ते खाली करून देणार आहे. तर तुम्ही पिल्लू बघू शकता, तर ह्याला काही खूपच असं ताट झालेलं आहे आणि मरून गेलेलं आहे. तर मला असं वाटतं की याला पण काहीतरी आजार झालेला आहे की काही. आणि त्याच्या शेजारी एक पिल्लू जे आहे तर अगदी गुंगलेला आहे. आणि हे पिल्लांवर लगेचच लक्ष देणं खूप गरजेचं आहे. यांना काही व्हॅक्सिनेशन वगैरे करणं गरजेचं आहे. त्यांना जरूर काहीतरी आजार झाला असेल असं मला सिक्स सेन्स माझं सांगत आहे की नाही काहीतरी आता डॉक्टरी ट्रीटमेंटची यांना गरज आहे, कारण पिल्लं आता मरून द्यायचे नाही आहे, तर पिल्लं आता जगवायचे आहेत. आणि खूप प्रॉफिट होतो जर आपण व्यवस्थित पिल्लं जगवले तर. तर मी आता तुम्हाला नक्की पूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे. तो व्हिडिओ आपला खूप चांगला व्हायरल होणार आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये मी इन्कम किती घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही पण इन्कम घेऊ शकता, तो व्हिडिओ आपला होणार आहे. तर इथे दुसरं पिल्लूसुद्धा आता सापडलेलं आहे. तर आज मला किती पिल्लं सापडत आहेत तर ते बघूया, कारण माझे कालचे जे पिल्लं आहे तर त्याची संख्या जास्त होती आणि ते पण अजून मी इथे टाकून दिलेले नाही आहे. तर ते संध्याकाळचे पिल्लं आहे दिवसभराचे. तर हळूहळू जे आहे तर थोडा थोडा करून कागद मी खाली करून देणार आहे, म्हणजे मोकळी हवा जी आहे तर ती पोल्ट्रीमध्ये खेळती राहणार आहे. पाऊस जर आला तर पुन्हा हा कागद आहे तो वरती वरून बांधून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत मस्त अशी माझे पिल्लं जे आहेत, माझ्या कोंबड्या आहेत, खेळत आहेत. आता माझ्या कोंबड्यांना मी तरी पण अजून मिस करत आहे. अंडी कोंबड्या तर खरंच खूप जास्त आठवण येते. तर ह्या कोंबड्या ज्या आहेत तर यातल्या मी काही कोंबड्या नक्की अंड्याला ठेवणार आहे, कारण 20 एक कोंबड्या तरी मी आता यातल्या ठेवणार आहे. थंडीमध्ये घरगुती अंडे पुन्हा आमचे चालू होणार आहे. तर मग इथे जे आहे तर पिल्लं आता मी इथे आणखीन एक पिल्लू मला कुठेतरी, हो हेच पिल्लू मला दिसलेलं होतं, तर ते पण सापडलेलं आहे. आता सगळीकडे चक्कर मारून बघत आहे की गर्दीमध्ये एखादं पिल्लू अजून मेलेलं आहे की काही, कारण पिल्लांच्या पायाखाली पाय देऊन पण पिल्लं मारतायत, पण नुसतंच असं म्हणून चालणार नाही, तर ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला इथे दाखवत आहे की किती सुंदर आणि अशी छान आपली पोल्ट्री दिसत आहे. तर हे पिल्लं जे आहे ना आता तुम्हाला खूप विरळ दिसत आहे, पण आता एक महिन्यानंतर इथे खूप गर्दी दिसणार आहे. हे पिल्लं वाढल्यानंतर यांना जागा पण पुरणार नाही आहे. आपली पोल्ट्री तशी खूप मोठी आहे, खूपच म्हणजे खूप मोठी आहे, तरी त्याच्यामध्ये जागा जी आहे तर 1000 पिल्लं एकदम आरामशीर बसतील. तर अजून 1000 पिल्लांचा आपला प्लॅन आहे, पण अजून प्लॅनला पिल्लांना जे खायला खूप लागतं तर त्याचं नियोजन व्यवस्थित जर जमलं ना तर आपण ते नेक्स्ट प्लॅन पण करणार आहोत. आणि आपला गोट फार्म पण चालू आहे, तर गोट फार्मचा जर आपला इन्कम चांगला झाला तर तो आपण पोल्ट्री फार्ममध्ये लावणार आहोत. पोल्ट्री फार्मचा इन्कम चांगला झाला तर आपण गोट फार्ममध्ये लावणार. अशा पद्धतीने दोनही बिझनेस आपण एकावर एक चढावड घेणार आहोत. तर तुम्हाला नेक्स्ट डेली अपडेट मिळतच राहणार आहे की कशा पद्धतीने जे आहे तर मी दोनही बिझनेस हँडल करणार आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझी सकाळची जी पक्ष्यांची रुटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली ती पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर खरंच पोल्ट्री फार्म करणार असाल तर मला नक्की कळवा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोचलेला आहे. तर आता मी पोल्ट्रीचा जे दरवाजा आहे बंद केलेला आहे, तर आपला दरवाजा हा बाहेरचा आहे, सगळ्यात बाहेरचा, तर बंद करून आता मी इथेच व्हिडिओ संपवणार आहे. लवकर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच पुढे. तर चला हा कागद मी आता खाली करणार आहे आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.